मकर राशीचे दोन हजार पंचवीस वार्षिक राशी भविष्य. यावर्षी यांच्या आयुष्यातून या गोष्टी जाणार निघून. हे राशी भविष्य दोन हजार पंचवीस वैदिक ज्योतिषावर आधारित आहे, जे की ग्रहांची दशा, स्थिती आणि गोचरचे विश्लेषण करण्यासाठी तयार केले गेले आहे. जर तुम्हाला जाणून घ्यायचे आहे की यावर्षी आपले व्यावसायिक जीवन कसे राहील किंवा तुमच्या निजी जीवनात कशा प्रकारचे चढ उतार पाहायला मिळतील, तर तुम्ही आमच्या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती तुम्हाला मिळेल. जर तुम्ही एक विद्यार्थी आहे तर शिक्षणाच्या क्षेत्रात कशा प्रकारचे परिणाम प्राप्त करण्याची अपेक्षा करू शकतात? आपले स्वास्थ्य या वर्षी कसे राहील? आर्थिक आणि वित्तीय लाभाचे योग केव्हा बनतील? काय तुम्ही संपत्ती किंवा वाहन खरेदी करण्यात सक्षम असाल? काय तुमचे यावर्षी विदेश यात्रेवर जाण्याचे योग बनतील? हे वार्षिक राशी भविष्य तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या जीवनाचे प्रत्येक कोडे सोडवण्यास मदत करेल. वार्षिक राशी भविष्य दोन हजार पंचवीस तुमच्या मदतीसाठी बनवले गेले आहे. म्हणजे दिल्या गेलेल्या सल्ल्यांना लक्षात ठेवून तुम्ही आपले जीवनात सुख समृद्धी प्राप्त करू शकाल, आनंदाचा अनुभव करू शकतात आणि आव्हानांना सहज सामोरे जाऊ शकतात. हे राशी भविष्य तुमच्या कुंडलीमध्ये ग्रहांची स्थिती पाहून बनवले गेले आहे, म्हणजे तुम्ही आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी तयार राहाल. चला तर जाणून घेऊया मकर राशीचे वार्षिक राशी भविष्य. मकर राशी भविष्य दोन हजार पंचवीस च्या अनुसार वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये मकर राशीतील जातकांसाठी शनी महाराज मार्च दोन हजार पंचवीस पासून अनुकूल स्थितीमध्ये असतील, कारण हे तुमच्या तिसऱ्या भावात विराजमान असेल. अशात शनी महाराज तुम्हाला करिअरच्या क्षेत्रात प्रगतीच्या मार्गावर घेऊन येईल. यावर्षी होणारे बृहस्पतीचे गोचर तुम्हाला धन संबंधित गोष्टींमध्ये यश देईल. सोबतच छायाग्रह राहू आणि केतूही तुमच्या जीवनात सुख समृद्धी घेऊन येईल. तथापि आर्थिक जीवनासाठी आपल्याला बृहस्पतीची स्थितीचे विश्लेषण करावे लागेल, जे की नऊ जून दोन हजार पंचवीस पासून नऊ जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत अस्त अवस्थेत राहतील. अशात धनप्रभाव अधिक चांगला न राहण्याची शक्यता आहे. शुक्र ग्रहाला सुख आणि ऐश्वर्याचा ग्रह मानले गेले आहे आणि हे तुमच्या जीवनात लक्झरीचा आनंद घेण्यासाठी तुमच्या भाग्याला मजबूत बनवते. तुमच्या कुंडलीमध्ये शुक्र तुमच्या पाचव्या आणि दहाव्या भावाचा स्वामी आहे. तसेच हे एकोणतीस जून दोन हजार पंचवीस ते सव्वीस जुलै दोन हजार पंचवीस वेळी तुमच्या पाचव्या भावाला मजबूत स्थितीमध्ये असतील. अशात तुम्हाला पर्याप्त धन मिळेल आणि तुम्ही नात्यातही पुढे जाल. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.